नमस्कार. आजच्या गोष्टीचे नाव आहे विश्वास. खूप वर्षापूर्वी 11 गावामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला आणि त्यांना असं कळालं की इथून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर एक मंदिर आहे आणि तिथले पुजारी एक यज्ञ करतात आणि तो यज्ञ केल्यानंतर नक्कीच पाऊस पडतो. प्रत्येक गावातला एक एक प्रतिनिधी असे जवळपास 11 जण त्या मंदिरात पोहोचले. मंदिरात पोहोचल्यानंतर पुजाऱ्यांनी व्यवस्थितपणे यज्ञ सुरू केला. यज्ञ यथासांग संपन्न झाला. यज्ञ संपन्न झाल्यानंतर त्या गुरुजींनी, पुजाऱ्यांनी एक घोषणा केली की ह्या 11पैकी आज केवळ एकाच गावात पाऊस पडेल आणि बाकीच्या 10 गावांना परत एकदा प्रतीक्षा करावीच लागेल. सगळे आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी विचारलं, असं का? एकाच गावात पाऊस का पडेल, आमच्या गावात का नाही पडणार? पुजाऱ्यांनी सांगितलं, ती बघा ती व्यक्ती जी तुम्हाला दिसतीये, तिथे पूजा केलेली आत्ताच, ती व्यक्ती फक्त त्या पूर्ण विश्वासाने यज्ञ करायला बसलेली होती. फक्त त्याच व्यक्तीने गावातून निघतानाच सोबत छत्री घेतली होती, कारण त्या व्यक्तीला पूर्ण विश्वास होता हा यज्ञ झाल्यानंतर गावात पाऊस नक्कीच पडेल. त्या व्यक्तीला पूर्ण विश्वास होता की देव आपली प्रार्थना नक्की ऐकणार आणि आज आपल्या गावात पाऊस नक्की पडणार. आणि झालंही तसंच, गावात पाऊस पडला, फक्त त्याच गावात पाऊस पडला. या गोष्टीतून आपल्याला असा बोध मिळतो की तुम्ही जे पण काम कराल ते पूर्ण विश्वासाने करा, तुम्हाला त्याचा रिझल्ट 100% मिळणारच, नाही का?